त्याद्वारे जाहिरातींच किंवा जे काही राजकीय प्रचार आहेत त्याचं डेली मॉनिटरिंग संयंत्रण होत आहे त्याचा सर्व खर हजार एकशे पन्नास खात्यांची मागणी करण्यात आलेली आहे त्यापैकी चार जणांना लोकांमध्ये महाराष्ट्रात निजामाबाद मध्ये एकशे पंच्याऐंशी उमेदवार होते परंतु लगेच माघारीची प्रक्रिया झाल्यानंतर केली चिन्ह वाटपामध्ये जे मान्यता प्राप्त राष्ट्रीय आणि राज्य पक्ष असणारी तीन वाजेपर्यंत त्रेचाळीस उमेदवारांनी आपला माघारीचा अर्ज दाखल केलेला आहे त्यामुळे आता तेवीस उमेदवार आपल्या नांदेड लोकसभा आपली बाजू त्या ठिकाणी मांडलेला आहे <coughs> त्याचबरोबर इतर बाबतीत आपण दैनंदिन माहिती आपले प्रयत्न कर्तव्य आहे त्याविषयी त्यांना मार्गदर्शन करण्यात येईल या सर्व प्रक्रियेमध्ये यांना त्या संदर्भात विनंती केलेली आहे इथून पुढे आता हे जे तेवीस उमेदवार आहेत त्यांच्यासोबतही आपण वारंवार संपर्क साधणार त्या अनुषंगाने आपल्याकडे मान्यता प्राप्त राष्ट्रीय आणि राजकीय पक्षांचे तीन उमेदवार नोंदणीकृत राजकीय पक्ष जे की मान्यताप्राप्त राष्ट्रीय किंवा आपले जे तालुके किंवा जे मतदारसंघ जोडलेले आहेत त्यांच्यासाठीची अतिरिक्त बॅलेटची मागणी त्यासाठीची इतर तसेच या अनुषंगाने जी आवश्यक पुढची तयारी आहे ती सुद्धा आपण सुरू केलेली आहे नंतर सहासष्ट उमेदवारांचे नामनिर्देशन पत्र हे त्या ठिकाणी वैध होते आणि या सहासष्ट उमेदवारांपैकी त्रेचाळीस उमेदवारांनी विहित जो मुदत होती त्यामध्ये माघार घेतली आणि त्यामुळे आता तेवीस उमेदवार ट्वेंटी थ्री एवढे कंटेस्टिंग कॅन्डिडेट म्हणून आज नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये रिंगणामध्ये आहेत या सर्व उमेदवारांच्या अनुषंगाने आपण चिन्ह वाटपाची प्रक्रिया सुद्धा त्यांच्यासमोर पूर्ण केलेली आहे त्याचे यादी आणि चिन्ह हे आपण लवकरच थोड्या वेळात मान्यता मिळाल्यावरती आयोगाची सर्वांसुद्धा सोबत आम्ही शेअर करू त्याचबरोबर खर्चाच्याविषयी त्यांची आज एक बैठक आयोजित करण्यात आलेली आहे की खर्चाचा हिशोब कशा पद्धतीनं द्यायचा बाबतीत काय काय बंधनं आहेत किंवा कसल्या प्रकारच्या काही रिपोर्ट्स त्यांना तयार करावे लागतील याशिवाय आपले सर्व जे निवडणुकीचे निरीक्षक महोदय आहेत ते सर्व लोक दहा तारखेला त्यांच्याशी संवाद साधणार आहेत आचारसंहिता असेल किंवा जप्ती असेल या सगळ्याबाबत त्यांना माहिती देण्यासाठी आणि त्यांचा एक संपर्क व्हावा समन्वय व्हावा यासाठी आपण तीसुद्धा बैठक दिनांक दहा तारखेला आयोजित केली आहे सर आचारसंहिता भंगाच्या काही गोष्टी घडल्या काय सांगतात आपल्याकडे सी विजिल ॲपद्वारे अठ्ठेचाळीस तक्रारी आचारसंहिता भंगाच्या आल्या होत्या त्यापैकी बावीस ठिकाणी आपल्याला तथ्य आढळून आलं सव्वीस ठिकाणी ती बाब आचारसंहितेच्या पर्व्यूमध्ये नव्हती किंवा त्यामध्ये तथ्य नव्हतं आणि या सगळ्या बावीस ज्या तथ्यात्मक केसेस आढळल्या त्यामध्ये आपण कारवाई केलेली आहे या अनुषंगाने दुसरा मुद्दा म्हणजे आपल्याला आता दोन बॅलेट युनिट लागत असल्यामुळे आपण त्या अनुषंगानं आयोगाकडे मागणी नोंदवलेली आहे त्याचप्रमाणे आपण हिंगोली आणि हिंगोलीमधल्या दोन आपले जे नांदेड जिल्ह्याचे विधानसभा मतदारसंघ आहेत त्यांच्यासाठी सुद्धा अधिकची माहिती नोंदवली जप्त केली आपण आतापर्यंत एक कोटी बत्तीस लक्षपेक्षा जास्त किमतीचा रोख रक्कम किंवा इतर ज्या काही वस्तू आहेत की ज्या निवडणुकीमध्ये प्रलोभन म्हणून वापरल्या जाऊ शकतात त्यांची जप्ती केली चौवेचाळीस लाखांची रोकड जप्त केलेली आहे गांजा ऐंशी हजार रुपयाचा जप्त झालेला आहे याशिवाय इलिगल मद्य सुद्धा आपण जप्ती केली सर आता निवडणूक प्रक्रियेमध्ये उमेदवार निश्चिती झालेली आहे आता यानंतर मतदारांना काय आवाहन करावं प्रचाराला वेग येणार आहे निश्चितपणे आता मतदारांची यामध्ये महत्त्वाची जबाबदारी आहे की हे सर्व जे मतदानासाठीचे किंवा निवडणुकीसाठीचे सगळे जे प्रयास सुरू आहेत हे याचसाठी आहेत की आपल्या मतदारांना त्यांचं मत देण्याची संधी मिळावी आणि त्यांच्या स्वप्नातील उज्ज्वल भारत निर्माण करण्याची संधी मिळावी त्या अनुषंगानं दिनांक सव्वीस तारखेला हिंगोली आणि नांदेड लोकसभा क्षेत्रात जेही आपल्या जिल्ह्यातील मतदार आहेत त्यांना मी पुन्हा एकदा विनंती करतो की आपण मतदानासाठी बाहेर यावं त्याचबरोबर दुसरी एक जबाबदारी अशी राहील की उमेदवाराचा किंवा त्याच्या प्रचारकांचा हक्क असतो की त्यांना मतदानापर्यंत पोचायचं असतं त्यांचा प्रचार करायचा असतो यामध्ये कुठल्याही कारणाने कोणी अडकाटे आणू नये याविषयी मान्य उच्च न्यायालयानेसुद्धा निर्देश दिलेले आहेत आणि प्रचाराचा हक्क हा प्रत्येकाला आहे जर कुठल्या संघटनेच्या किंवा कुणा कुठल्या गावाच्या काही मागण्या असतील तर त्यांनी त्या सनदशीर मार्गानं मांडाव्यात मात्र अशा प्रकारचं कुठलंही हत्यार जर केलं की कुठल्याही प्रकारे कोणाला प्रचारामध्ये बाधा केली किंवा के ते अडचण केली तर मात्र आपल्याला त्यामध्ये कारवाई करावी लागते